आज आपले सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार साहेब आलते आपले आणि बार्शीचे माजी आमदार राजभाऊ राऊत यांच्या अंडर म्हणजे ह्यांच्या संदर्भात आम्ही सगळ्यांना भेटून त्यांना एक निवेदन दिलं आहे की वडार समाज आर्थिक महामंडळ म्हणजे मारुती चव्हाण हा महामंडळ व वडार समाजासाठी काढलेला आहे. पण त्या एक लाखासाठी जो अटी लावलेल्या आहेत तर त्या अटीसाठी ना आम्हाला ती शिथिलता करायला पाहिजे, कारण की एक लाखाला दोन सरकारी जामीनदार आणि सातबारावर बोजा. पण वडार समाजचे सगळे लोक श्रीमंत आहेत किंवा नोकरीला आहेत असे नाहीत ना, तर त्यासाठी ही अट त्यांनी बाजूला काढायला पाहिजे आणि जे आहे पहिल्यासारखं जी थेट ती थेट प्रकरण द्यायला पाहिजे. एक लाखासाठी एवढे लोक आम्ही कुठून आणून देणार? सातबारा उतारावर बोजा चढवणे, दोन सरकारी नोकरदार. आमच्याकडे वर वडार समाजचे लोक आम्ही नोकरीला नाही आहेत किंवा आमचे स्वतःला राहायला घरं नाही आहेत, तरी पण आम्ही त्यांच्यासाठी एवढंही करायचं. मग ती आर्थिक महामंडळाला जी लावलेले आहेत जे अटी ते काढण्यात यावे, हे आम्ही त्यासाठी आज जयकुमार गोरे साहेबांना आम्ही ते निवेदन दिलेले आहे. ते जर ती काय करतील ते आता इथून पुढे आम्ही बघू. आणि दोन शब्द बोलून संपवते.